पाहणारच आहोत. मित्रांनो, सुरुवातीला आपण लाल कांद्याचा बाजारभाव पाहूयात आणि त्यानंतर चाळीतला जो कांदा आहे त्याचा लिलाव पाहूयात. पण मित्रांनो, सुरुवातीला जो लिलाव सुरू होईल त्याचा आपण नक्की दाखवण्याचा प्रयत्न करूयात. पण आज लाल कांद्याचा बाजारभाव जे आहे ते आपल्याला पाहायचा आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 170 गाडी आवक आहे आणि त्यामध्ये 11 गाडी ही पांढऱ्या कांद्याची आवक आहे. आवक ही कमी, खूपच कमी आहे. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. पण मित्रांनो, सध्या चर्चा आहे ते म्हणजे बांगलादेशमध्ये कांदा निर्यातीची. मित्रांनो, मागील आठवड्यापासून पाहतोय आपण बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव जो आहे तो खूपच मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. तो म्हणजे 120 टिकेच्या पुढे गेलेला आहे असं माहिती मिळते. त्यामुळे मित्रांनो, आता निर्यात ही लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, बांगलादेश सरकार कांदा हा आयातसाठी हालचाल करते, पण आणखीन तरी हा मागणीसाठी कुठलेही पत्र किंवा काही कालेलं नाही. पण मित्रांनो, असं आता असं बोललं जातं की भारत कांदा देत नाही, असं काही नाही. मित्रांनो, सध्या कांदा जो आपल्या भारतामध्ये भरपूर जरी असला, सरकारने कुठलेही निर्बंध घातलेले नाहीत निर्यातीसाठी. निर्यात ही पूर्णपणे खुली आहे. त्यामुळे बांगलादेशमध्ये जर निर्यात व्हायची सुरू व्हायची असेल तर बांगलादेशने मागितले तरच सुरू होईल. सरकारचे कुठल्याही प्रकारे निर्बंध नाहीत. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होणार आहे. मित्रांनो, आज कांदा भावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे आणि 10 वाजलेले आहेत, घंटीही वाजलेले आहेत. जाऊयात मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळ कांदा लिलाव बघूयात गौज यांच्याकडे. त्यानंतर दुसऱ्या आडदरवाडचे आपण 7-8 आडदानाचे लिलाव पाहण्याचा प्रयत्न करूयात. आणि लाल नवीन जो कांदा आहे त्याची मित्रांनो खूपच आवक जी आहे ते खूपच कमी आहे. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षात तुलनेमध्ये जर पाहिलं तर नोव्हेंबर महिन्यामध्ये भरपूर सारा लाल नवीन कांदा हा मार्केटमध्ये येत असतो. पण यावेळेस जर पाहिलं, यावर्षी 3 ते 4 गाडी फक्त लाल नवीन कांद्याची आवक येते आणि चाळीतला कांदा भरपूर सारा येत असला तरी मित्रांनो त्याची क्वालिटी जी आहे ते खूपच कमी झाली आहे, कारण खराब झाले आहेत. 8 ते 10 महिन्यापासून मित्रांनो चाळीमध्ये कांदा जो आहे तो साठवून ठेवल्यामुळे पाहू शकता याची पत्ती जी आहे ते खूपच काळी पडली आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करा आणि जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची परिस्थिती. आणि मित्रांनो, असं नवीन नवीन अपडेट रोजचा लाईव्ह बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जाऊयात लिलाव बघूयात. सुरुवातीला लाल नवीन कांद्या लिलाव बघायचा का जुन्या कांद्या लिलाव बघायचा, कमेंट करा. मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा लिलाव पाहायचा का जुन्या कांद्या लिलाव पाहायचा, कमेंट करा लवकर. इकडं पण उन्हाळा कांद्या लिलाव चालू आहे आणि इकडं पण लाल कांद्याचा लिलाव हा चालू आहे. 650 रुपये नवीन लाल कांदा चालू दिसतोय. सुरुवातीला आपण उन्हाळा कांदा लिलाव बघूयात.
पाँच का एक दिन एडजस्ट करो.
लाल नवीन, ओके ओके, लाल नवीन कांदा दाखवतो आहे इकडं. ओके, कमेंट आले आपल्याला, तशा नियमाप्रमाणे आपल्याला जावंच लागेल. 800 रुपये नवीन लाल कांदे लिलाव चालू आहे.
200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, अरे 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 200 रुपये, 300 रुपये.
सागर जाधव, आवक आहे आज 170 गाडी.
400 रुपये, 400 रुपये,
825 रुपये गोल्टी चालू आहे. नवीन लाल कांदा बाजार दाखवत आहे आनंद बोकाडे, काकडे, कोकाडे, बरोबर आहे, कोकाडे. जरा चालत असल्यामुळे वाचण्यासाठी थोडा वेळ लागतो बरं का, एखादा शब्द चुकू शकतो. अनंता बालगुंडे दाखवते आपण लाल नवीन कांदा बघूयात आहे इथं पुढे आणि लाल लाल नवीन कांदा लिलाव हे सुरू झाले आहे. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर आणि आवाज येतोय का कमेंट करा.
350 रुपये, 400 रुपये, 425 रुपये, 450, 450. हाँ, दो, तीन, चार, चार, चार.
मित्रांनो, लाईक खूपच कमी पाहायला मिळत आहेत, लाईक करा. 475 रुपये लहान गोल्टी चालू आहे. मित्रांनो, लाल कांदा मार्केटमध्ये येत असला तरी खूपच खराब पाहायला मिळतोय. डागील कांदा आहे, 350 रुपये चालू आहे. मित्रांनो, बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
बड़ी लाल, बड़ी लाल, बड़ी लाल, बड़ी लाल. ओ वीएसआर, ओ अन्ना है.
मित्रांनो, कांदा मोठा असला तरी आतमध्ये खूप सारा कांदा खराब पडतोय. ओके.
500, 525, 525. मामू, अभी दिल्ली दूर है.
750,
550 रुपये चालू आहे, पण कांदा मोठा असला तरी खराब भरपूर पडतोय बरं का.
600, 600 रुपये, 600 रुपये.
भोरानी शक्ती पुराना कांदा और दिसंबर तक से आगे भी जा सकता है, बहुत प्याज है.
600, 600, 600, 600.
600 रुपये नवीन लाल कांदा हा गेलेला आहे. जाऊयात पुढे आपण आणि उन्हाळा कांद्याचा लिलाव बघूयात, काय रेट जातोय, हायेस्ट मार्केट काय निघतं बघूयात आपण.
17.25, 17.25, 17.25, 17.25, कोणे शेतकरी? 17.25, 17.25.
आनंद कोकाडे जो आपण लाल नवीन कांदा बघितला तो मोठा असला तरी आतमध्ये भरपूर सारा खराब कांदा पडतोय आणि त्यामुळे कमी गेला आहे. 625 काहीतरी गेला. आपण आणखीन बघूयात नवीन लाल कांदे लिलाव.
16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, एम 16, 16, 16.5, 16.5, 16.5, ठीक है, तीन बार.
गोल्टी लिलाव होता, 1650 रुपये गेलेला आहे.
1011.
मित्रांनो, बघूयात, तिथं मोठे कांदे आहेत, जे चाळीतले कांदे आहेत त्याचा आपण लिलाव बघूयात 2 ते 3 मिनिटामध्ये. आणखीन लाल नवीन कांदा आपल्याला बघायचा आहे. पुढे आहेत नवीन लाल कांदे, त्याचा आपण काही वाढ होते का बघूयात आणि आज बाजारभावाची परिस्थिती समजून घेऊयात.
15.5,
1525 रुपये चालू आहे. गोटा कांदा दिसतोय. आणि त्यानंतर ह्या मोठ्या कांदा लिलाव बघूयात आपण, काय रेट जातो, काही वाढतोय का बघूयात. वाढायला हवा आहे मित्रांनो, आज बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला हवी आहे. 1525 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. बघूयात हा मोठा कांदा काय रेट जातोय. 1750 रुपये चालू आहे. भूषण शक्ती, भोरण शक्ती आज आवक है 170 गाडी.
ये बोलो क्वालिटी, ये बोलो क्वालिटी. 18, 18, 18,
1800 रुपयाने गेलेला आहे.
ये बोलो जी.
23.5, 24, 24.
24 रुपयावरती गेला आहे, 2400 रुपयावरती. कांदा मिडियमच आहे, एवढा जास्त मोठा नाही, पण क्वालिटी दिसतो जरा. 25 रुपयाने गेलेला आहे. कांदा जवळून दाखवतो मित्रांनो, एक मिनिट थांबा. कांदा बघू शकता कसा आहे. कांदा गुलाबी कलर आहे आणि मोकळ साईज कांदा आहे. 25 रुपयाने गेलेला आहे. जाऊयात पुढे आपण आणि लिलाव बघूयात. आणखीन मोठ्या कांद्याचे आहेत पुढे. मित्रांनो, हे कांद्याची क्वालिटी चांगली आहे, पण कांदा मिडियमच आहे, तरी चांगला गेलेला आहे. सध्या चिंगडे लिलाव चालू आहे. 350 रुपये चाळीतलीच आहे, पण खूपच लहान दिसतोय आणि काळा पडलेला दिसतोय. 305 रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, जाऊयात पुढे. हो, काय गेलं?
24 गेले.
आहे
हे 25 गेले.
दोन्ही 23, 23, हे गेलं, ते गेलं 25, हे
25 तिकडे. 24 दोन्ही पण एकच वक्कल आहे.
24 गेलं का? ओके मित्रांनो, हा जो कांदा पाहत आहे हा पण 24 रुपये गेलेला आहे. पत्ते चांगले आहे, क्वालिटी दिसते, त्यामुळे 24 रुपयाने गेलेला आहे. अशोक मुळे रामराम तुम्हाला पण. तुमचा आहे कांदा? रामराम तुम्हाला पण. मित्रांनो, बघूयात आणखीन मोठ्या कांद्याचे एक दोन लॉटचे लिलाव, आणखीन काही सुधारणा होते का बघूयात. मित्रांनो, लवकरच बांगलादेशमध्ये निर्यातीसाठी परवाना मिळण्याची आणि बांगलादेशमध्ये IP निघण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाजारामध्ये सुधारणा व्हायला हवी आहे. आणि मित्रांनो, सध्या आवकसुद्धा खूपच कमी आहे. बाहेरल्या राज्यामध्ये मध्य प्रदेश यासारख्या ठिकाणी किंवा राजस्थानमधील अलवर मंडी आहे, येथे थोडी आवक जास्त असली तरी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या कांद्याची आवक जी आहे ते कमीच आहे. जाऊयात पुढे, एक दोन मोठ्या कांद्याचे लॉट बघूयात आपण. ओके आनंद कोकाडे, आपण नक्कीच प्रयत्न करूयात, अनुभवी व्यापाऱ्यांशी चर्चा करूयात, जे UG किंवा VSR यांच्याशी आपण नक्की चर्चा करूयात आणि माहिती नक्की घेऊयात.
1375. 1400.
1400 रुपये गोल्टी चालू आहे. हो,
12-13 गेले.
13च गेला कांदा मोठा. 1800 रुपये चालू आहे कांदा. बघूया आपण पुढे जाऊन.
1800.
1800 रुपये जात आहे. जवळ मित्रांनो, पुढे आपण मित्रांनो, जो लाल नवीन कांदा आहे, क्वालिटी आहे, अशा कांद्याचा जर बाजारभाव जर पाहिला मित्रांनो, हा कांदा पाहू शकता, कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे, पण याला बाजारभाव जर पाहिला मित्रांनो, कांदा पाहू शकता किती भारी एक नंबर क्वालिटी दिसते ना. हा कांदा 1300 रुपयाने गेलेला आहे. कांदा तर खूप मोठा आहे आणि क्वालिटी चांगली दिसते, पण हात लावल्यानंतर मित्रांनो कांदे थोडे जास्त बिलबिल होत आहेत, त्यामुळे याचा थोडा कमीच भाव मिळतोय. पण मित्रांनो, चाळीतल्या कांद्याला आज 24-25 रुपयेपर्यंत भाव हा मिळतोय. बघूयात पुढे आणखीन वाढतोय का.
ये बोला, ये बोला, ये बोला जी. ये माल है जी, माल.
22 रुपये चालू आहे.
ये माल सुपर, माल सुपर. ये बोला जी, ये बोला जी.
2200 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा असला तरी मित्रांनो त्याची पत्ती थोडी काळी पडलेली दिसते.
ये बोला जी.
2 नंबर कांदे लिलाव चालू आहे, 1800 रुपये. ओके शेतकरी मित्रांनो, आपण इथं जास्त वेळ न थांबता दुसऱ्या आडतीवर जाऊयात आणि काही वाढ होते का बघूयात. 1800 रुपये चालू आहे. कांदा 2 नंबर आहे, मोकळ साईज जरी म्हटलं तरी चालेल. ओके मित्रांनो, जाऊयात आपण आता पुढे दुसऱ्या आडतीवाल्याकडे बघूयात काही वाढ दिसते का. मित्रांनो, एक विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या. धन्यवाद ज्या शेतकऱ्यांनी लाईक केलं. मित्रांनो, आपल्याला आज बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर समजलेली आहे. जो लाल नवीन कांदा आहे तो 1300 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो उन्हाळा कांदा मोठा आहे तो 24-25 रुपयेपर्यंत एक दोन लाट हे गेलेले आहेत मित्रांनो. आणि जो नवीन लाल कांद्याची गोल्टी आहे 800 रुपयेपर्यंत गेलेली आहे. आणि मित्रांनो, नवीन लाल कांदा सध्या मार्केटमध्ये खूपच कमी येतोय. 15 नोव्हेंबरपासून कांद्याची आवक जी आहे ती लाल नवीन कांद्याची वाढू शकते, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे हे काढणीला आले असले तरी मित्रांनो त्याची क्वालिटी खराबच होणार आहे, कारण उशिराच्या पावसामुळे कांदा हा कमीच आणि खराबच येण्याची शक्यता आहे. ओके मित्रांनो, जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. जय जवान, जय किसान.